नमस्कार, आज आपण देवदर्शन किचनमध्ये मस्त अशी चमचमीत मसाला भेंडीची रेसिपी पाहूया आणि तीही मोजक्या साहित्यात अगदी झटपट तयार होणारी. मग रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी ही मसाला भेंडी बनवण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो भेंडी घेतली. भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून ती कोरडी करायची आहे. त्यानंतर चिरून घ्यायची आहे ह्या प्रकारे. तर भेंडी अशी मीडियम साईजची आहे, तर तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा कट करून घेऊ शकतात. एक भेंडीचे दोन तुकडे करून आतमधून कट करायचं आहे किंवा अख्खी अशी सरळ भेंडी सुद्धा कट करून घेऊ शकतात. हे सर्व काही तुमच्या आवडीनुसार आहे. पण अशा प्रकारची ही भेंडी कट करून घेतली तर अगदी पटकन शिजते. म्हणून भेंडीचे मधोमध दोन भाग करून आतमधून चीर दिलेली आहे. सगळं भेंडी हे चिरून झालेली आहे. त्यानंतर असा एक मीडियम साईजचा कांदा घेतला, थोडासा हा मोठ्या साईजचा आहे. आता घेतलेला कांदा हा चिरून घेते. जास्त काही बारीक चिरायचीही गरज नाही, थोडासा जाडसर जरी चिरला तरी काही हरकत नाही. तर असा हा थोडासा जाडसर कांदा हा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकून घेते. साधारण एक पळी तेल इतपत टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर जी आपण भेंडी चिरून घेतली आहे ना, ती भेंडी टाकायची आहे आणि तेलामध्ये परतून घ्यायची आहे. परतण्याच्या आधी त्यामध्ये थोडंसं मीठही टाकायचं आहे. साधारण पाव चमचा मीठ टाकून घेतलं आणि भेंडी अशा प्रकारे ही परतून घेतली. साधारण 1 ते 1.5 मिनिटापर्यंत भेंडी ही अशी मीडियम गॅसवरती परतून घेतली. अशी मस्त छान मऊ झाली. त्यानंतर भेंडी ही प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मिठा तेलामध्ये ही फ्राय केलेली भेंडी जेवणासोबत तोंडी लावायला सुद्धा मस्त अशी लागते. आता भेंडी संपूर्ण ही काढून घेतलेली आहे ताटामध्ये. त्यानंतर एक वाटण करायचं आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चिरून घेतलेला कांदा आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या टाकल्या. थोडीशी कोथिंबीरही टाकायची आहे. एवढं साहित्य टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला लावून मस्त असं हे वाटून घ्यायचं आहे बारीक. वाटण हे करून झालेलं आहे. तर आता एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालं का त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं मस्त तडतडल्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ना, ते वाटण घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. मसाले हे केव्हाही भाजताना गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे. असा हा मसाला मिक्सरच्या भांड्याला चिटकतो, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून पाणी टाकायचं आहे कढईमध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. काही सेकंद हा मसाला असाच मिक्स करून घेतलेला आहे तेलामध्ये. असा थोडासा हा मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले आपण टाकू. सुके मसाल्यामध्ये सगळ्यात आधी टाकते मी मिरची पावडर. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची पावडरचं प्रमाणही वापरू शकता. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून 2 चमचे मिरची पावडर घालते. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकायची आहे.
असे हे सुके मसाले टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले हे मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्या चवीनुसार गरम मसालाही वापरू शकतात. मी पाव चमचा या ठिकाणी गरम मसाला घालते. तुमच्याकडे जोही गरम मसाला असेल तो तुम्ही गरम मसाला या भाजीसाठी वापरू शकतात. मसाले सगळे मिक्स करून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. त्यानंतर झाकण ठेवूया मसाल्यावरती आणि 1 मिनटं छान अशी हे मसाले आपण भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकतात 1 मिनिटानंतर मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजेच मसाले मस्त व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. आता एक मोठ्या साईजचा टमाटर घेतला आणि त्याचे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले. टमाटरची प्युरी मसाल्यामध्ये घालते आणि परतून घ्यायची आहे. तर लक्षात असू द्यायचं आहे का आपण जो टमाटर वापरलेला आहे तो कच्चाच वापरलेला आहे, कच्च्याच टमाटरची प्युरी आहे, म्हणून मस्त असा हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी केलेला आहे, झाकण ठेवते. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ते सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. असे छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे टमाटरची प्युरीसुद्धा मस्त अशी ही भाजली गेलेली आहे. त्यानंतरच फ्राय करून घेतलेली भेंडी यामध्ये टाकायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि अगदी झटपट चवीला अप्रतिम लागणारी ही भाजी मैत्रिणी होत असते. परतून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट असं झाकण ठेवून घेतलं, तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त अशी तरी सुटलेली आहे, किती मस्त अशी दिसत आहे. तुम्हाला जर का डब्यासाठी ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची ही भाजी बनवून घेऊ शकता. भेंडी आधी तेलामध्ये फ्राय करून घेतली, त्यामुळे अजिबात ही भाजी थोडीसुद्धा चिकटसर लागत नाही. चवीला अप्रतिम लागणारी अशी ही भाजी तुम्ही डब्याला नेऊ शकता. आता ही भाजी थोडीशी रस्सा भाजी करायची आहे म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालते. पाणी टाकताना मात्र आपल्याला उकडतं गरमच पाणी भाजीमध्ये टाकायचं आहे. जास्तही पातळसर ही भाजी करू नका, थोडीशी घट्टसर अशी ढाबा स्टाईल मस्त चवीला लागते. यामध्ये आपण पाणी टाकलं म्हणून त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्यायचं आहे का सुरुवातीला सुद्धा भेंडी फ्राय करत असताना आपण यामध्ये मीठ टाकलं आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कमी गॅसवरती पुन्हा अर्धा ते 1 मिनिटं ही भाजी शिजू द्यायची आहे. शिजत असताना थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी चमचमीत ढाबा स्टाईल ही भेंडीची भाजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात कोणतेही आपण जास्तीचे यामध्ये मसाले वापरलेले नाही, तरीसुद्धा किती मस्त अशी ही भाजी चवीलाही लागत असते आणि दिसायलाही अतिशय छान अशी ही भाजी झाली.
तर मंडळी, भाजी बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.